Rahul Gandhi यांनी पंतप्रधान मोदी यांना संसदेमध्ये एकदम साधा प्रश्न विचारला होता. भारत पाकिस्तान युद्ध जर इंडियाने स्वतःच्या मर्जीने थांबवलं होतं तर त्यांनी डोनाल्ड ट्रम्पला सरळ सरळ सांगावं की तू खोटं बोलतोय आणि हे युद्ध भारताने थांबवलंय. तर मोदींनी दरवेळेसप्रमाणे फिरवून उत्तर दिलं की हे युद्ध भारतानेच थांबवलंय आणि भारतावर कोणाचा जोर नव्हता. मोदींनी ट्रम्पचं नाव घेण्यास टाळलं. त्यातच आज डोनाल्ड ट्रम्प परत छाती ठोकून सांगतोय की हे युद्ध डोनाल्ड ट्रम्पच्या सांगण्यावरूनच थांबलं होतं. त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी हे पण सांगितलं की भारताने रशियाकडून शस्त्रास्त्र साठा घेतला होता, त्यामुळं आता भारताकडून येणाऱ्या वस्तूंवरती पंचवीस टक्के टेरिफ लागणार आहे. म्हणजे त्यांना ज्या वस्तू लागणार त्याच्यावरती टेरिफ नाही लागणार. तरी पण मोदीजी सरळ समोर येऊन सांगत नाहीत की डोनाल्ड ट्रम्प खोटं बोलतोय. राजकीय वर्तुळात मोदी सरकार पडण्याची जोरदार चर्चा सुरू आहे. महाराष्ट्रामधील जे सत्ताधारी नेते आहेत त्यांचे एवढे कांड उघड होऊन पण त्यांचे राजीनामे घेतले जात नाही आहेत. मोदींचं सरकार हे तीन पायाचं सरकार आहे आणि आत्ता बिहारमध्ये इलेक्शन होणार आहे. भाजपला जास्तीत जास्त सीट बिहारमध्ये जिंकावं लागणार आहेत, कारण की नितीश कुमार कधी पण पलटी मारतात. त्यांनी अनेक वेळा पलटी मारलेली हे भाजपला माहिती आहे. त्या महाराष्ट्रामध्ये नेत्यांनी काही केलं तरी त्यांना फक्त समज दिला जातोय. त्याचं मेन कारण आहे दिल्लीवरून येणारी ऑर्डर, कारण की पंतप्रधान मोदींचं सरकार पडण्याची भीती. आता ट्रम्पनी छाती ठोकून सांगितलं की पंचवीस टक्के टेरिफ लावणार. आता तरी मोदी बोलतात का हे पाहावं लागेल. आता असं वाटायला लागलंय पप्पू पास झालाय आणि Narendra Modi फेल.